Ganpati Bappa Morya. आजच्या क्विजमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पाविषयी काही खास प्रश्न. बघूया तुम्हाला किती बरोबर उत्तर देता येतात. प्रश्न पहिला, गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए सिंह, बी उंदीर, सी गरुड, डी मोर. तुमचं उत्तर आहे उंदीर. प्रश्न दुसरा, गणपती बाप्पाची माता कोण? तुमचे पर्याय आहेत A Parvati, B Saraswati, C Lakshmi, D Sita. तुमचं उत्तर आहे पार्वती. प्रश्न तिसरा, गणपती बाप्पाचा भाऊ कोण आहे? तुमचे पर्याय आहेत A Shriram, B Kartikeya, C Shrikrishna, D Hanuman. तुमचं उत्तर आहे कार्तिकेय. प्रश्न चौथा, गणपतीचे पहिले पूजन कधी केले जाते? तुमचे पर्याय आहेत ए होळी, बी दिवाळी, सी कोणत्याही शुभ कार्यापूर्वी, डी श्रावण सोमवार. तुमचं उत्तर आहे कोणत्याही शुभ कार्यापूर्वी. प्रश्न पाचवा, गणेशोत्सव सर्वप्रथम सार्वजनिक स्वरूपात कोणी सुरू केला? तुमचे पर्याय आहेत A Shivaji Maharaj, B Lokmanya Tilak, C Mahatma Phule, D Swami Samarth. तुमचं उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न सहावा, मंगलमूर्ती मोरया या घोषणेचा अर्थ काय? तुमचे पर्याय आहेत ए विजय मिळो, बी लवकर या, सी आनंद राहो, डी जय हो. तुमचं उत्तर आहे लवकर या. प्रश्न सातवा, गणपती बाप्पाची सोंड डावीकडे असेल तर तो गणपती कसा मानला जातो? तुमचे पर्याय आहेत A Siddhivinayak, B Vakratunda, C Vaman, D शांत व कल्याणकारी. तुमचं उत्तर आहे शांत व कल्याणकारी. प्रश्न आठवा, गणपती बाप्पाची सोंड उजवीकडे असेल तर काय मानले जाते? तुमचे पर्याय आहेत ए रौद्ररूप, बी उग्ररूप, सी शुभ लाभकारी, डी सुखदायी.
तुमचं उत्तर आहे उग्ररूप. प्रश्न नववा, गणपती बाप्पाला कोणता नैवेद्य विशेष प्रिय आहे? तुमचे पर्याय आहेत ए पुरणपोळी, बी मोदक, सी खीर, डी बासुंदी. तुमचं उत्तर आहे मोदक. प्रश्न दहावा, गणपती बाप्पाला किती प्रमुख नावे आहेत? तुमचे पर्याय आहेत ए 51, बी 108, सी 21, डी 500. तुमचं उत्तर आहे 108. प्रश्न 11वा, अष्टविनायक गणपतीचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत A Karnataka, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. तुमचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 12वा, गणपतीला कोणते दुसरे नाव दिले जाते? तुमचे पर्याय आहेत A Gajanan, B Vakratunda, C Siddhivinayak, D वरील सर्व. तुमचं उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न 13वा, गणेश विसर्जन कोणत्या दिवशी केले जाते? तुमचे पर्याय आहेत ए अनंत चतुर्थी, बी पौर्णिमा, सी अमावस्या, डी नागपंचमी. तुमचं उत्तर आहे अनंत चतुर्थी. प्रश्न 14वा, गणपती बाप्पाचे सिद्धिविनायक मंदिर कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत A Pune, B Mumbai, C Nagpur, D Satara. तुमचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न 15वा, गणपतीला कोणता प्रिय गंध आहे? तुमचे पर्याय आहेत ए चंदन, बी केसर, सी हळद कुंकू, डी गंधरुद्ध. तुमचं उत्तर आहे चंदन. प्रश्न 16वा, गणपतीची पहिली आरती कोणत्या संतांनी लिहिली? तुमचे पर्याय आहेत A Namdev Maharaj, B Samarth Ramdas, C Sant Tukaram, D Sant Dnyaneshwar. तुमचं उत्तर आहे समर्थ रामदास. प्रश्न 17वा, गणपतीच्या हातात मोदक कोणत्या हातात असतो? तुमचे पर्याय आहेत ए डाव्या हातात, बी उजव्या हातात, सी दोन्ही हातात, डी पायाशी.
तुमचं उत्तर आहे डाव्या हातात. प्रश्न 18वा, गणपतीला एकदंत का म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए दोन हात आहेत, बी एकच दात आहे, सी एकच डोळा आहे, डी एकच वाहन आहे. तुमचं उत्तर आहे एकच दात आहे. प्रश्न 19वा, गणपती बाप्पाला किती हात असतात? तुमचे पर्याय आहेत ए 2, बी 4, सी 6, डी 8. तुमचं उत्तर आहे 4. प्रश्न 20वा, गणपती बाप्पाला कोणता फुलांचा हार प्रिय आहे? तुमचे पर्याय आहेत ए मोगरा, बी गंधराज, सी दुर्वा, डी गुलाब. तुमचं उत्तर आहे दुर्वा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.